महाड औद्योगिक क्षेत्रातील प्रसिद्ध असणाऱ्या महाड उत्पादक संघटना अर्थातच एमएमएच्या अध्यक्षपदी नुकतीच महेश पुरोहित यांची नियुक्ती करण्यात आली. महाड औद्योगिक क्षेत्रातील कारखान्यांमध्ये समन्वय साधण्याच्या दृष्टीने या संघटनेची स्थापना करण्यात आली होती. माजी अध्यक्ष संभाजी पठारे यांच्या 10 वर्षाच्या कार्यकाळात अत्यंत सुंदर व प्रगतशील कार्य या संघटनेनं करून दाखवलं होतं. कोविड काळातील हॉस्पिटल, फिरता दवाखान्याच्या माध्यमातून ग्रामीण जनतेची रुग्णसेवा तसेच पर्यावरण व प्रदूषणाच्या बाबतीत केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल तर राज्य शासनाने देखील या संघटनेची दखल घेतलेली होती. संभाजी पाठारे यांच्या सेवानिवृत्तीनंतर नुकताच त्यांनी एमएमए अध्यक्षपदाचा देखील राजीनामा दिला. त्यानंतर सर्वानुमते महेश पुरोहित यांची या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. महेश पुरोहित हे 1992 पासून महाड एमआयडीसीतील विनती ऑर्गॅनिक लिमिटेड या कंपनीमध्ये कार्यरत असून आपल्या कार्यकर्तृत्वाने त्याने विनती ऑर्गॅनिक्स कंपनीला देखील प्रगतीपथावर नेलंय. सध्या ते या कंपनीमध्ये सिनियर व्हाईस प्रेसिडेंट म्हणून कार्यरत आहेत. शांत व संयमी अशी महेश यांची ओळख असून महाड औद्योगिक वसाहतीसाठी त्याने दिलेल्या योगदानाचं फळ आज त्यांना मिळाले अशी एकंदरीत लोकभावना त्यांच्या नियुक्तीबद्दल दिसून येते. त्यांच्या या नियुक्तीबद्दल सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.